Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर Vityacha Raja कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
अ, तासगाव येथील दोनशे शेहेचाळीसावा ऐतिहासिक रथोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. तर आज आज आपण या ठिकाणी अ, रथोत्सव किंवा गणेश अ, श्री गणरायावर असलेली श्रद्धा एक वैशिष्ट्यपूर्ण या ठिकाणी आपण अ, माहिती मिळणार आहे आपल्याला. जवळपास पाचशे एकावन्न नारळाचं तोरण या ठिकाणी एक गणेश भक्त आहेत ते अ, रथावरती अर्पण करत आहेत. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया किंवा गणरायाच्या बद्दल असलेली त्यांची भावना आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार.
गण नमस्ते, गणपती बाप्पा मोरया.
नेमकं म्हणजे आता आम्ही बघितलं की जवळपास पाचशे एकावन्न नारळाचं तोरण आपण अ, गणराया किंवा रथावरती देणार आहोत. तर नेमकं म्हणजे दरवर्षी आहे काय, कसं आपण या रथोत्सवाकडे किंवा गणे गणरायाकडे पा- पाहतात?
हे दरवर्षीचा आपला एक अ, नियम आहे. प्रत्येक वर्षी आपण बाप्पाला तोरण अर्पण करतो. बाप्पाची असीम कृपा आहे माझेवर, माझे परिवारवर, माझे सगळे स्टाफवर बाप्पाची असीम कृपा आहे. आणि ते काय आहे, तासगावचा राजा आहे. राजाचा जो दिवस आहे त्याला आपण ते राजाला जो मान द्यायचं ते मानाच्या हिशोबात आपण बाप्पाला म्हणजे प्रेमाला ते तोरण अर्पण करतो. आणि बाप्पाला ही प्रार्थना आहे की जेवढे आपले तासगावचे लोक आहेत, आपले जेवढे पण महाराष्ट्राचे लोक आहेत, सगळ्याच्या म्हणजे बाप्पावर पूर्ण आशीर्वाद राहू द्या आणि पूर्ण त्यांची कृपा सगळ्यावर बसू द्या. बस आपली ही बाप्पाच्या चरणात, श्री चरणात प्रार्थना आहे.
खरं तर अ, तासगावचा अ, गणपती उजव्या सोंडेचा आहे आणि नवसाला पावणारा आहे. खरं तर आणखीन एक श्रद्धा अशी आहे की अ, तासगाव शहरवासियांना हा गणपती पावतच असतो, मात्र बाहेरून येणाऱ्या बरेच इथं व्यावसायिक आहेत किंवा नोकरीनिमित्त उद्योजकानिमित्त या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत आणि अ, त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळे व्यवहार असतील, व्यवसाय असतील, नोकरी असेल, चांगल्या पद्धतीने सुरू आहे. याबद्दल आपली काय म्हणजे भावना आहे?
आणि मी स्वतः त्याचा एक प्रेम अं, प्रणाम आहे. म्हणजे कसं आहे, मी सन दोन हजार एकला इथे आलो, तासगाव शिफ्ट झालो. तेव्हापासून बाप्पाची पूर्ण श्रद्धा आपल्यावर आहे, म्हणजे बाप्पाचा पूर्ण आशीर्वाद आपल्यावर आहे. आणि आपण कायम बाप्पाने आपल्याला बरंच दिला आणि त्यांची पूर्ण कृपा आहे आमच्यावर. बस बाप्पाच्या चरणात बस यही अशी त्यांची कृपा माझ्यावर, माझ्या परिवारावर बनवू द्या. प्रत्येक वर्षी असलाही आपण आणि उत्साहाला हे जो एवढा मंगलमय कार्यक्रम आहे ते आपण सहभागी व्हावं, आपली जोडी इच्छा आहे.
धन्यवाद. खरं तर या ठिकाणी श्री गणरायावरील असलेली श्रद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
आज या अ, रथोत्सवात मोठ्या संख्येने भाविक उपस्थित आहेत. स्थानिक अ, तरुण या रथोत्सवामध्ये सहभागी झाले आहेत. आज त्यांच्याशी आपण स- त्यांच्या भावना किंवा प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून घेणार आहोत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गणपती उत्सवाची जी परंपरा आहे ती सगळ्यात मोठी आहे. सगळ्यात मेन म्हणजे या गणपती उत्सवाचं एक ने जी मेन केंद्र किंवा एक महत्त्वाचा एक ने पॉईंट जो आहे तो आहे की सुरुवात जी होते ती राष्ट्रगीतानं होते, जी आहे की सर्व धर्म समभाव, सगळेजण एकत्र येऊन एक या रथाला ओढतात.
आणि ही सगळ्यात जास्त आहे की नाही मोठी आणि अं, महत्वाची गोष्ट आहे या रथाची. सगळेजण आहे की नाही अं, जे रथावरून ज्या सूचना दिल्या जातात त्या सगळ्या सूचनेचं पालन केलं जातं खालून. त्याचबरोबर बंदोबस्त पण प्रॉपर असतो. हे सगळ्या संस्थांचा असतो. त्याबरोबर प्रसाद पुरवला जातो सगळ्याकडून. वेगवेगळ्या संस्था आहेत या इथं, त्या संस्थांकडून पेढे प्रसाद हा सगळ्यांना मुबलक प्रमाणात मिळ- मिळ- मिळतो आणि सर्व अं, जे युवक मंडळी आहेत ते सगळे उत्साहात साजरा करतात. मंगलमूर्ती मोरया! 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 मोरया!